नमस्कार मंडळी, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही पर्ल आयलंड या बेटावर गेलो होतो आणि तिकडून आता क्रूझवर परत आलेलो आहोत. क्रूझवर आल्यानंतर आता आजची ही शेवटची रात्र आमची क्रूझवर असणार आहे आणि उद्या सकाळी क्रूझचा आमचा प्रवास संपणार आहे आणि आम्ही परत एकदा फ्लॉरिडा मायामीमध्ये उतरणार आहोत आणि तिकडून फ्लाईटने न्यू जर्सीला येणार आहोत. आमचा क्रूझचा शेवटचा दिवस आणि आमची रिटर्न जर्नी कशी असणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्रूझवर परत आल्यानंतर आम्ही रूममध्ये गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि परत डेकवर आलो, कारण हा जो नजारा आहे तो आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलाच, पण क्रूझवरून हे रंगीबेरंगी दृश्य बघायची मजाच काही वेगळी होती. आणि काही वेळातच आता क्रूझ या आयलंडवरनं परत फ्लोरिडा मायामीकडे निघणार आहे. आमच्या क्रूझच्या अगदी बरोबर समोरच ही पार्क केलेली एम एस सी क्रूझ आणि ती आमच्या क्रूझवरनं अशी दिसत होती. हा जो भोंगा तुम्ही ऐकलात तर याचा अर्थ आमची क्रूझ आता इथून निघालेली आहे. समोरच्या क्रूझमधल्या आमच्या सहप्रवाशांना आम्ही बाय बाय केलं आणि तिथून आमची क्रूझ हलली. क्रूझच्या एका बाजूला हे एक दृश्य होतं आणि दुसऱ्या बाजूला सूर्य मावळायला सुरुवात झाली होती आणि मस्त संधीप्रकाश पडायला सुरुवात झाली होती. म्हणता म्हणता आकाशाचा रंग कधी बदलला हे कळलं देखील नाही. असं वाटत होतं सूर्यदेवही तिकडून आम्हाला निरोप देतोय. निसर्गाच्या इतक्या विविध छटा या ट्रिपमध्ये आम्हाला बघायला मिळाल्या आणि त्या तुमच्याबरोबर मी शेअरही केल्या. आता तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा या चॅनलवर नवीन आला असाल तर या क्रूज सिरीजचे आधीचे एपिसोड आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहेत, ते जाऊन नक्की बघा आणि आमच्या या क्रूज सफरीचा तुम्ही आनंद घ्या. क्रूज निघून बराच वेळ झाला, मग आम्ही लॉबीमध्ये आलो. डिनरला जायला बराच वेळ होता, त्याच्यामुळे म्हटलं की खाली लॉबीमध्ये काय ॲक्टिव्हिटीज आहेत ते बघूया. लॉबीमध्ये शक्यतो म्युझिक रिलेटेडच काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज चालू असतात. इथे लाईव्ह म्युझिक तर चालूच होतं, पण त्याच्यावर कपल्स सालसा डान्स करत होते. हे बघून तुम्हाला नक्कीच छान वाटलं असेल यात शंकाच नाही. इथली लोकं ही पुरेपूर जीवनाचा आनंद घेत असतात. तुम्ही जर बघितलं असेल तर तरुण जोडप्यांपासून अगदी वृद्धांपर्यंत आपल्या लाईफ पार्टनर बरोबर किंवा आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर किंवा काही वेळेला अगदी एकटे सुद्धा जीवनाचा आनंद लुटतात. ही सकारात्मकता मात्र इथे भरपूर आहे. मस्त कपल्सचे डान्स बघून आम्ही खाली डिनरला आलो. डिनर वगैरे झालं आणि आजचा क्रूजचा शेवटचा दिवस असल्यामुळे सगळ्या गेस्टना thank you म्हणण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी हा कार्यक्रम इथे अरेंज केला होता. गेस्टना तर thank you म्हटलंच, पण इथे काम करणाऱ्या शेफ्सला किंवा बाकी सगळ्या स्टाफला ते देत असलेल्या सर्व्हिसबद्दल त्यांच्या बॉसनी कृतज्ञता व्यक्त केली.
This is the, this is the back of the house, a small number.
आमचाही आता क्रूझवरचा शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही पण ज्यांनी आम्हाला सर्व्हिस दिली त्यांना thank you म्हटलं आणि निरोप घेतला.
One, say one, two, three, pasta! <laughs> Thank you.
Dinner झाल्यावरही आम्ही थोड्या वेळ इकडे तिकडे फिरलो आणि आता वरती रूममध्ये जाऊन झोपणार आहे आणि तुम्हालाही भेटते उद्या सकाळी.
Next morning.
रात्री रूमवर आल्यानंतर बॅगा वगैरे सगळ्या पॅक करून ठेवल्या होत्या. पहाटे लवकरच उठलो आणि डेकवर आलो आणि बघतो तर काय, इथल्या स्टाफनी टॉवेलपासनं हे असे वेगवेगळे प्राणी बनवले होते आणि ते इतके क्यूट होते की बस देख के दिल खुश हो गया. क्रूझवरची आजची ही शेवटची कॉफी मस्त एन्जॉय करावी म्हणून वरती आले होते आणि क्रूझ पार्क झालेलं दिसलं, म्हणजेच आम्ही मायामी पोर्टला परत पोचलेलो आहोत. चार दिवस चहूबाजूनी पाणीच पाणी आणि आज अचानक हा नजारा बघितल्यानंतर इतकी तफावत जाणवली. पण प्रत्येकाचं सौंदर्य हे त्याच्या त्याच्या जागी खूपच सुंदर होतं. मंडळी, हे सगळं बघून तुमच्या मनामध्ये काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घ्यायला मला नक्की आवडेल. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. कालपर्यंत प्रचंड गर्दी असलेला बार हा आज एकदम सुना सुना वाटत होता, कारण सगळेजण आता निघायच्या तयारीत आहेत. पहिल्या दिवशी बोर्ड करताना सगळेच चेहरे अनोळखी होते, पण पाच दिवसाच्या या सहप्रवासात ते कधी आपलेसे झाले कळलंच नाही. कॉफी वगैरे पिऊन झाल्यानंतर मस्त रेडी झाले आणि आता म्हणलं परत एकदा शेवटचं गुड बाय करण्यासाठी यावं म्हणून परत डेकवर आलीये. या ट्रिपच्या सगळ्या आठवणी घेऊन आता आम्ही परत निघालोय, बॅगा घेणार आणि आता लॉबीमध्ये जाणार. येतानाही आम्ही लॉबीमधूनच आलो होतो आणि आता जातानाही आम्ही लॉबीमधूनच बाहेर पडणार आहोत. आमच्या पुढे भली मोठी रांग आहे, कारण सगळ्यांनाच बाहेर पडायची घाई आहे.
आणि प्रत्येकाचेच फ्लाईट्स असणार आहेत. इथून जाता जाता परत एकदा लॉबीचा हा व्ह्यू बघा. प्रत्येक ट्रीपमध्ये आपल्या बऱ्याचशा आठवणी असतात आणि काही लोकं आपल्या विशेष आठवणीत राहतात. तर अशी काही तुरळक लोकं आहेत की जी या ट्रीपमध्ये आम्हाला भेटली आणि या ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. हा जो इथे उभा आहे तो या क्रूजचा इव्हेंट डिरेक्टर होता. त्याचं नाव आहे जिवॉनी, की ज्यांनी खूप छान आमची करमणूक केली.
Bye bye, ciao ciao.
क्रूजमधून बाहेर पडून आता आम्ही कॅबमध्ये बसलो आहे आणि एअरपोर्टला निघालो आहे. आमच्याकडे सगळ्या बॅगा असल्यामुळे आता त्या बॅगा घेऊन आम्हाला बाकी कुठे फिरणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता एअरपोर्टवर जाऊन बसावं आणि थोड्याच वेळात एअरपोर्टवर पोहोचलो. आईंचा पहिलाच एक्सपिरियन्स क्रूजचा होता आणि त्यांना तो खूप आवडला. आता इथे आलो आहे, जी मोठी बॅग आहे ती परत चेक इन करणार आणि ज्या स्मॉल केबिन लगेज आहे तर त्या बॅगा आमच्याकडे राहणार आहेत. बोर्डिंग पास पण घ्यायचे आहेत, तर तेच सगळं इथे गौरव करतोय. आत्ता वाजलेत सकाळचे साडे अकरा. आमची फ्लाईट असणार आहे दुपारी अडीच वाजता. तर आता चेक इन सिक्युरिटी झालं की आम्ही गेटवर जाऊन बसू. चेक इन झालं, सगळ्यांचे बोर्डिंग पासेस आता घेतलेले आहेत. आता चाललो आहे गेटवर. जाता जाता मला ह्या रोबोटिक व्हीलचेअर्स दिसल्या. यामध्ये आपलं सामान ठेवायचं, बसायचं आणि ज्या गेटवर आपल्याला जायचं आहे त्याचे डिटेल्स टाकायचे. ती व्हीलचेअर आपल्याला त्या जागी सोडते. टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे, पण जर आपल्या आयुष्यामध्ये पीस आणि लव्ह म्हणजे शांतता आणि प्रेम नसेल तर ते आयुष्य नाही असं मला वाटलं. तुम्हाला असं वाटतं का? मला हे नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. आता आम्ही गेटवर येऊन पोचलेलो आहोत आणि मला प्रचंड भूक लागली होती आणि आम्ही ज्या गेटवर बसलेलो आहोत त्याच्या समोरच हे कॅफे आहे आणि तिथे खूप टेम्पटिंग असे पिझ्झे दिसले. तर मी एक पिझ्झा ऑर्डर केला, फ्लॅट ब्रेड पिझ्झा, आणि खूपच यम्मी होता. तो खाल्ल्यानंतर इकडे तिकडे टाइमपास केला आणि या विंडोच्या इथे येऊन बघत होते मी. मस्त विमानांची ये जा चालली होती. थोड्या वेळाने बोर्डिंग सुरू झालं आणि आता आम्ही फ्लाईटमध्ये बोर्ड करतोय आणि आता काही मिनिटातच विमान टेक ऑफ करेल. टेक ऑफ केल्यानंतर हा जो काही व्ह्यू दिसत होता अप्रतिम दिसत होता. सगळीकडे मस्त निळशार पाणी दिसत होतं आणि मध्ये हे आयलंड. गंमत म्हणजे हे आयलंड आम्ही विमानातूनही बघितलं, जहाजातूनही बघितलं आणि प्रत्यक्षात त्या आयलंडवर उतरून जमिनीवरनंही बघितलं. फायनली आम्ही न्यू जर्सी एअरपोर्टवर पोचलेलो आहोत. आता आम्ही बॅगा वगैरे घेणार आणि घरी जाणार. कधी एकदा कार्लाला भेटतोय असं आम्हाला सगळ्यांनाच झालं. बॅगा नाही, आमच्याकडे एकच मोठी बॅग आहे जी आम्ही चेक इन केली होती आणि आता ते इथे दाखवते की बॅग्स डिलिव्हर झालेल्या आहेत. तर आता या पट्ट्यावर आमची बॅग येईल, ती उचलतो आणि निघतो. पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही आमच्या गाडीने आलेलो आहोत आणि ती गाडी जिथे पार्क केली त्या पार्किंगचं नाव आहे मास पार्किंग आणि ही मास पार्किंगची जी गाडी आहे म्हणजे शटल आहे, तर ती तुम्हाला तिथे पार्किंगपर्यंत घेऊन जाते. तर आम्ही आता पार्किंगमध्ये आलेलो आहोत. ही सर्व्हिस आम्हाला खूप कन्व्हिनियंट आणि स्वस्त वाटली, कारण इथे जर तुम्ही पार्क केलं तर दिवसाचे चाळीस डॉलर ते घेतात, जे एअरपोर्ट पार्किंगपेक्षा अगदी स्वस्त आहे. थोड्याच वेळात आता घरी पोहोचू. तर असा झाला आमच्या ट्रिपचा शेवट. आणि हो, या आधीचे जर क्रूजचे व्हिडिओज तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. आवडले असतील तर शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.